चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण सँडविच. एक काकडी, एक टमाटा, एक गाजर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, ब्रेड, चाट मसाला. आता हे सगळं आपण छानसं चिरून घेणार आहोत. हे बघा, असं पातळ पातळ काप करून घ्यायचं आहे आपल्याला. टमाटा घेतला मी चिरून. आता घेणार आहोत काकडी पण असं पातळ पातळ कापून. हे बघा, कांदा पण असं पातळ छानसं चिरून घेतला मी. काकडी, कांदा, टमाटा. हे बघा, आता ब्रेड घेते मी. आता याच्यावर अगोदर मी थोडंसं हिरव्या मिरचीचा ठेचा लावून घेणार आहे थोडंसं. मिरची जास्त तिखट आहे त्यामुळं थोडंसंच लावणार आहे. आता टाकणार आहोत थोडंसं मीठ नकळत. आता टाकणार आहोत कांदा. आता टाकणार आहोत टमाटा, सॉरी काकडी. आता ठेवणार आहोत टमाटा. परत थोडंसं मीठ, चाट मसाला टाकणार आहोत थोडंसं. आता त्याच्यावर टाकणार आहोत आपण चीज.
आता टाकत आहोत आपण चीज किसून थोडंसं वरती. हे बघा, आता चीज टाकले मी. आता हे वरती ठेवणार आहोत. आता मशीनला थोडंसं, सँडविचची मशीन आहे, थोडंसं तूप टाकणार आहोत, जास्त नाही. आता आपण याच्यामध्ये ठेवणार आहोत. एक 5 मिनटं लागतील. हे बघा, हिरवी लाईट लागली, आपलं सँडविच तयार आहे. काढून घेत आहोत आता. आता पटकन परत दुसरं लावणार आहे. आता टाकतो थोडंसं नॉर्मली तूप. हे बघा, आता चहा बनवतो आहोत. आता 4 वाजले, म्हणजे चहाचा टाईम झाला आहे. चहा आणि सँडविच खायचं आहे पोराला. म्हणलं चला. हे बघा, आपला चहा रेडी आहे. हे बघा, आपलं सँडविच, चहा आणि टमाटा सॉस त्यासोबत खायचं. चला तर, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओत.